सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडे या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत सविता गायकवाड मॅडम, ज्या पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या उमेदवार आहेत. मॅडम, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तुम्ही उमेदवार आहात, कसं वाटतं?
Thank you so much. आजच्या घडीला जी काही आजची निवडणूक आहे किंवा इलेक्शन आज जे आहे ती अटीतटीची लढाई आहे आणि ही निवडणूक एक प्रकारे धन आंदोलनाच्या विरुद्ध जन आंदोलन आहे आणि जन आंदोलन आणि धन आंदोलनाचा ज्यावेळेस संघर्ष येतो त्यावेळेला कुठे नाही कुठेतरी ही अटीतटीची लढाई होणार हे तर 100% खरं आहे.
मॅडम, आता या विभागातून आपण उभा आहात प्रभाग क्रमांक 2मधून, तर कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
रिस्पॉन्स लोकांचा खूप चांगला आहे, कारण आत्तापर्यंत निवडणुकीचा जो अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला होता तो दर 5 वर्षांनी उमेदवारी निवडणूक व्हावी याच्यासाठी दिलेला होता. दर 5 वर्षांनी उमेदवार म्हणून आम्ही राजा स्वतः बनू शकतो या प्रकारचा आम्हाला अधिकार दिलेला होता. पण आत्ताच्या घडीला जवळजवळ 9 वर्षांनी निवडणुका येत आहेत, म्हणजे आमचा जो हक्क आहे मतदानाचा अधिकार गाजवण्याचा तो हक्कच या व्यवस्थेने हिसकावून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आताची काही निवडणूक आहे ती त्याच्या बाबतीत लोकांनी दिलेला रिस्पॉन्स खूप चांगला आहे, कारण लोकांनाही आज जी व्यवस्था बघितली तर याच्यामध्ये लोकांच्या हिताचं कुठेच काही दिसत नाही, कारण 9 वर्षामध्ये ह्या 4 गावांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल घडलेला नाही आहे. जो काही आमचा जो पैसा येत होता ह्यो पैसा कुठे लावला गेला, कुठे खर्च केला याचा कोणी कसलाही जाब जबाब देत नाही, कारण 5 वर्ष भोगली नगरसेवकांनी आणि 4 वर्ष भोगली प्रशासनाने.
मॅडम, तुम्ही स्वतः महिला आहात, तर कुठेतरी तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो का तुम्ही महिला म्हणून, असं वाटतं?
हो, 100% महिला म्हणून तर होईलच, त्यात काय वादच नाही, पण मी एक महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारी महिला आहे, त्यामुळे जास्त फायदा होईल. कारण आत्तापर्यंत जे जे आंदोलनं केली, आशा वर्करांची जी आंदोलनं केली, एक राष्ट्रीय लेवलला मी राष्ट्रीय मूळनिवासी बहुजन कर्मचारी संघाची अध्यक्ष म्हणून मी हे काम पाहत होते आणि ही जी आंदोलनं नगरपालिकेत उभी केली किंवा जे आशांच्यासाठी लढा दिला, महिलांच्यासाठी लढा दिला, या प्रत्येक ठिकाणी मी यशस्वी झाले, कारण महापुरुषांची विचारधारा आहे, त्याच्यामुळे 100% मला फायदा होणारच. कारण लोकांना एक आपल्या विश्वासाचा माणूस हवा आहे जो आमच्यासाठी हक्काने किमान एक तरी व्यक्ती असा असावा की जे चाललंय प्रस्थापित व्यवस्था जी करते त्याचा विरोध करणारा एक तरी व्यक्ती हवा आहे आणि त्याच्यासाठी माझं नक्कीच लोक स्वागत करून मला खूप बहुमताने विजयी करून देतील एवढा मला पूर्ण विश्वास आहे.
मॅडम, इथे बोलला जातो की शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला बोलला जातो पहिल्यापासून आणि BJPचाही तेवढा स्ट्रॉंग उमेदवार आहे, तर कुठेतरी तुम्ही मध्ये टक्कर देऊ शकता का यांच्यामध्ये?
हो हो, साहजिकच देऊ शकते, कारण मी तुम्हाला आता सुरुवातीला सांगितलं की BJPचा आणि शेकापचा बालेकिल्ला आहे, त्यात वाद नाही आहे, पण यांच्या माध्यमातून आज 9 वर्षामध्ये किती प्रगती झाली हे प्रत्येक व्यक्ती आजच्या घडीला तपासून बघणारच आहे.
आज जर का तुम्ही बघितलं तर 9 वर्षामध्ये 5 वर्ष नगरसेवकांनी भोगली आणि 5 वर्ष प्रशासकांनी भोगली. त्याच्यामुळे मग आम्हाला न्याय मिळाला का या 9 वर्षात, हे तर लोक बघणार आहेत ना. बालेकिल्ला जरी असला तरी त्या बालेकिल्ल्यामध्ये राहणारी जी लोक आहेत, जी जनता आहे, त्या जनतेपर्यंत सेवा सुविधा पुरवल्या गेल्या का? आज जर बघितलं ना तर अदानीचे मीटर नको आहेत, ते आले, त्याला विरोध कुठल्याच नगरसेवकांनी केलेला नाही. किंवा आज जर बघितलं केमिकल झोन, त्याच्यासाठी आवाज उठवला पण नंतर तो कुठे दबला हे माहिती नाही.
तर मॅडम, तुम्ही या प्रभागातील लोकांना काही सांगू शकता का उमेदवार म्हणून?
हां, उमेदवार म्हणून मी एवढंच त्यांना सांगेन की आमच्या हक्क आणि अधिकारासाठी जो तुमच्या हिताचं मुद्दा घेऊन या नगरपालिकेमध्ये आवाज उठवू शकतो असा एखादा व्यक्ती तुमचा असला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी मला निवडून द्यायला पाहिजे. कारण आमचा जो अजेंडा आहे किंवा आम्ही जो मॅनिफेस्ट बॉन्ड पेपरवर लिहून दिलेला आहे, म्हणजे आमच्या हातात जो पत्रक आहेत, हँडबिल जे आम्ही देतोय ते बॉन्ड पेपरवर आहेत. 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती आम्ही हे लिहून देतोय. त्याच्यामुळे मी जनतेला आव्हान करीन की हे 500 रुपयाचा बॉन्ड पेपर यांनी सांभाळून ठेवावं. त्यावर दिलेले जे मुद्दे आहेत ते मुद्दे पूर्णपणे न्याय देण्याची जबाबदारी माझी, निवडून देण्याची जबाबदारी जनतेची. त्याच्यामुळे मी एवढंच म्हणेन की 100% लोक मला रिस्पॉन्स चांगला देतीलच, कारण आजच्या घडीला लोकांना कुठे ना कुठेतरी आपला हक्काचा माणूस पाहिजे. ज्या घरपट्ट्या असतील, घरपट्ट्या वाढवल्या, टॅक्स वाढवलाय, जी घरं गावठाणा बाहेर आहेत त्या घरांच्यावरती टॅक्स, अतिरिक्त टॅक्स वाढवला जातोय किंवा अनधिकृत ठरवून त्यांना तोडण्याची देखील उद्या सकाळ शासन प्रशासन GR काढू शकतो. मग त्यावेळेला ह्या लोकांनी कुठे जायचं?
नक्कीच मॅडम, मी पुन्हा एक प्रश्न विचारतो तुम्हाला शेवटचा. 15 तारखेला इलेक्शन आहे आणि बरीच लोक इलेक्शनच्या दिवशी सुट्टीवर जातात, फिरायला जातात फॅमिलीसोबत किंवा मतदान जायला कंटाळा करतात. तर अशा मतदारांना तुम्ही सांगू शकता काय पनवेल महानगरपालिकेच्या किंवा प्रभागातील आपल्या?
मी अशा जी लोक इलेक्शन म्हणजे मतदानाच्या निवडणुकीच्या दिवशी सुट्टीवर जातात त्यांना एकच मी विनंती करेन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार का दिला होता तुम्हाला? राजा बनवण्यासाठी. कारण एक राजा हा राणीच्या पोटातून जन्म घेत होता, पण जेव्हापासून निवडणूक आणि मतदानाचा अधिकार आम्हाला दिला गेला तेव्हापासून राजा हा राणीच्या पोटातून जन्म नाही घेत, तर राजा हा मतदानाच्या पेटीतून जन्म घ्यायला लागला. मग हे कधी झालं? जेव्हा आम्हाला अधिकार दिला मतदानाचा आणि वोटिंगचा, त्याच वेळेला राजा हा मतदानाच्या पेटीतून जन्माला यायला लागला. आणि तो जर आम्हाला अधिकार दिलाय तर तो अधिकार डावळून आणि कुठेतरी सुट्टी म्हणजे मनवायला जाण्यापेक्षा, सुट्टी सेलिब्रेट करायला जाण्यापेक्षा लोकांनी हा विचार केला पाहिजे की आजच्या घडीला आम्ही या देशाचे नागरिक म्हणून आणि एक मतदानाचा अधिकार गाजवण्यासाठी ते थांबून मतदान केलं पाहिजे, मताचा अधिकार गाजवला पाहिजे आणि इथला राजा कोण असावा हे आम्ही ठरवलं पाहिजे.
नागरिक म्हणून.
कारण इथे लोकशाही नांदावी हा एक स्वप्न स्वप्न न राहता ते सत्यात उतरलं पाहिजे. कारण आता लोकशाही संपून हुकुमशाही राजवट लागू व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे लोकांनी मतदानाचा अधिकार गाजवण्यासाठी कुठेही सुट्टीवर न जाता त्यांनी मतदानाचा अधिकार गाजवावा, एवढंच मी आव्हान करेन जनतेला.
नक्कीच आपल्यासोबत होत्या सविता गायकवाड मॅडम. त्यांनी सांगितलेलं आहे, मतदारांनी आवाहन केलेलं आहे की नक्की तुम्ही पहिले मतदान करा, नंतर पुढे तुम्ही जाऊ शकता पुढे फिरायला किंवा काय काम असेल तर. कॅमेरामॅन दिल गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.